सध्या ह्या पावसाच्या वातावरणामुळं सगळ्याच शेतकऱ्यांच्या शेतीच्या कामाचे इतके हाल झालेले आहे. बरीच मंडळी म्हणत होती, पाठीमागच्या व्हिडिओ मी दाखवलं होतं की आमच्या भाऊजींनी त्यांचे कांदे काढायला होते, तर त्यांचे पण भरपूर हाल झालेले आहे. इकडे चालू आहे आता भाऊजींचं चारा काढायचं काम. कांदे झाले का काढून?
कांदे काढले काही, सडले काही, पावसानं सगळं वाटुळच झाले यंदा.
म्हणजे कांद्याने डायरेक्ट रडवलं असं म्हणावं लागेल.
रडल्यासारखंच आहे आता, मागचे रडणार आणि पुढचे रडणार.
आता एका शेतकऱ्याचं दुःख एक शेतकरी समजू शकतो. आता बरीच मंडळी मला म्हणत राहते, बाई तुमचं बरं आहे, तुम्ही तिकडे राहता, तुमच्याकडं पाणी नाहीये. काय बरं नाहीये, आता आमच्याकडं पाणी म्हणजे साचत नाहीये, पण उन्हाळ्यामध्ये आम्हाला प्यायला सुद्धा पाणी राहत नाही मंडळी, अशी अवस्था होऊन जाती. काही मंडळी तर अशा कमेंट करतात ना मला माझे व्हिडिओ बघितल्यानंतर, जसं काय सोशल मीडियावरती मी एकटीच व्हिडिओ बनवतीये, त्याच्यानंतर सगळ्या महाराष्ट्राचा कारभार मीच पाहू राहिले, हा जो महापूर आलाय हा मी पाठवलाय, या भाषेत मला कमेंट केलेल्या असत्या, बाई तुला काय लाज वाटते का, खुशाल व्हिडिओ काढी. आता आमच्या इकडं डोंगर आहे मंडळी, हे पहा आम्हाला, आम्ही डायरेक्ट डोंगराच्या कडेला राहतो, आमच्याकडं नाही पाणी साचत, पण डोंगराच्या त्या बाजूला आमच्या गावाच्या खालच्या बाजूला पण भरपूर शेतकऱ्यांचे हाल झालेले, म्हणजे अक्षरशः आमच्या इकडं पण सोयाबीन पाण्यामध्येच आहे. आता तिथं जाऊन जर व्हिडिओ काढले ना तर मंडळी म्हणतील पाहिलं का, लाईक कमेंटसाठी चालू आहे बरं का हे सगळं. त्याच्यामुळे ना मी त्या बाजूला जाऊन व्हिडिओ काढले नाहीये की कसं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आता हे शेतीचे कंटिन्यू व्हिडिओ असतात, शेती व्यतिरिक्त दुसरे व्हिडिओ आलं का लगेच मंडळी कमेंट करतात काही का काय तुम्ही शेती सोडून तुम्ही शेती आहे, शेतकरी आहे, शेतीच करा, बाकीचे उद्योगधंदे करू नका, बाकीच्या गोष्टींकडे वळू नका, बाकीच्या गोष्टी तुम्ही दाखवू नका. आता मला सांगा मंडळी, इथं आम्ही मेथी केलेली होती, या मेथीच्या वावरात जर पाऊस झाला नसता मेथी काढल्यानंतर तर इथं आम्ही काहीतरी केलंच असतं ना. पण आता पाऊस झाला, पाऊस उघडलाच नाही, आताशी पाऊस उघडलाय, मग तवर करायचं काय, खायचं काय, हा सांगा तुम्ही. मग काहीतरी काम ना आम्हाला पावाच लागणार आहे ना. हा मग त्याच्यामुळे मी जाहिराती करते, येतात आमच्या व्हिडिओ मंडळ बाकीच्या लोकांना आवडतात, तर त्याच्यामुळे आम्हाला ते जाहिरात करायला बोलावतात.
ते म्हणजे जाहिरातसाठी बोली त्या, त्यांना जर नाही म्हणून सांगितलं त्यांना राग येतो, आणि केल्यानंतर जे पाहते त्यांना राग येतो, इकडून नाही असं तिकडून नाही तसं.
राग येतो, राग येतो. काही करा तुम्ही, दोन्हीकडून पण हे. आणि विषय असा आहे की आम्ही जाहिरात करताना अशा गोष्टींची ते जाहिरात करत नाही ना जेणेकरून एखाद्याच्या संसाराचं वाटोळं होईल किंवा कुणी वाईट मार्गाला लागन. गुटखा खायचा, परत अजून काय सिगरेट, तंबाखू, गेमिंग खेळा, अशा तर आम्ही जाहिराती करीत नाही ना. ज्या जाहिरातीतून कुणाचं वाटोळं होणार नाही, कुणाचं नुकसान होणार नाही, कुणी वाईट मार्गाला लागणार नाही, ह्या गोष्टींची व्यवस्थित काळजी घेऊनच आम्ही त्या गोष्टींची जाहिरात करत असतो. मी आता बरीचशी हे केलं, अभ्यास केला की जे व्हिडिओ असे घाणेरडे असतात येणारी पिढी जी आहे ती बिघडू शकते. तर अशा व्हिडिओला लय भारी भारी कमेंट राहते, वाव नाईस ब्युटिफुल, अजून थोडं असं पाहिजे होतं, अजून थोडं तसं पाहिजे होतं. <laughs> असो मंडळी, कसं आहे, आपण एखादी गोष्ट करत असतो तर तिला जसं चांगलं म्हणणारे माणसं असतात तसंच त्या गोष्टीला वाईट म्हणणारी पण मंडळी असतात. तर आम्ही ठरवलंय की वाईट मंडळींच्या नादी लागायचं नाही, वाईट कमेंटकडे लक्ष द्यायचं नाही, निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष द्यायचं नाही. आमचं जे काम आहे ते आम्ही चालू ठेवणार आहे, कारण वाईट कमेंट करणाऱ्या मंडळींपेक्षा आम्हाला चांगलं म्हणणारी, आम्हाला साथ देणारी आणि आमचे व्हिडिओ आवडणारी मंडळी त्यांच्यापेक्षा काही पटीने जास्त आहे. बरोबर आहे की नाही? तर त्याच्यामुळे आम्ही त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. मला बरेच मंडळींनी मागं कमेंट केली होती की ताई, ज्यावेळेस हत्ती बाजारात चालतो त्यावेळेस पाठीमागं कुत्रे भुंकतच असतात, तर त्यांना भुंकू द्यायचं, बरोबर आहे की नाही?